हिंदी घेऊन मला असं वाटतं हिंदी घेऊन म्हणजे हिंदी ऑप्शनल असताना हिंदी संस्कृतमध्ये शिकून दादा घोसे झाले की शिक्षण मंत्री हजार कोटीची कॉन्ट्रॅक्ट ज्यांना दिलेली आहेत ते कॉन्ट्रॅक्टर बोंबल त्यात की आम्हाला अजून पैसे नाही दिले मला कळलं नाही की ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये एवढे प्रश्न आहेत इतके विविध प्रकारचे प्रश्न आहेत आपल्याकडे पूल पडतायत आपल्याकडे अजून चांगले रस्ते होत नाही आहेत अनेक अनेक गोष्टी आहेत शिक्षणामधल्या अनेक गोष्टी आहेत या सगळ्या सोडून आपण भाषेवरती काय येतोय मगाशी यांच्याशी बोलताना असं म्हटलं की कुठची तरी मोठी गोष्ट ही लपवण्यासाठी म्हणून दुसरीकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न होतोय की काय असा संशय यावा अशी परिस्थिती आहे मला मला काय राज्यामध्ये चालू आहे मला काही कल्पना आहे मला हे माझ्याकडे आता इथे कागद आलाय हे सगळं महाराष्ट्रातच का घडू शकतं जे मध्ये भरती आहे आणि त्या जे मध्ये भरती असताना त्याचे इंटरव्ह्यूज हे अदानी पोर्टला चालू आहेत काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये मला समजलं नाही म्हणजे तुम्ही भाषेवरती सगळ्या गोष्टी आणताय इकडच्या ज्या काही आस्थापना आहेत त्याच्यामध्ये तुम्ही त्या सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करता जमिनी जातायत आमच्या भाषा घालवण्याचा प्रयत्न करताय काय काय म्हणजे काय चालू आहे महाराष्ट्रात आणि हे जे अनेक जे विषय आहेत महाराष्ट्राशी संबंधित मला असं वाटतं की त्या सगळ्या गोष्टींचा एक सामूहिक त्याला विरोध कळला का खास करून हिंदीला खास करून हे भाषेच्या सक्तीला याच्यासाठी म्हणून तो सहा तारखेचा मोर्चा आहे मी बाकीच्या राजकीय पक्षांशी मी बोलीनच आणि मला असं वाटतं आपण सहा तारखेला भेटू <स्थाथ> थे थे की ना ते कोण ते कोण मला ते कोण आहेत कसले अपॉर्च्युनिटी असं काय हिंदीमध्ये ठेला टाकायचंय म्हणजे काय करायचंय का डायरेक्ट आता पहिली ते पाचवी हिंदी घेतलं की लगेच हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आम्हाला काम मिळणार आहे काय तुमचं काय वाकडं झालं पाचवी नंतर हिंदी आणि संस्कृत हे ऑप्शनल भाषा होत्या ना याच्यात आजपर्यंत सगळ्या शिक्षण पद्धती सगळेच जण त्याच्यातच तयार झाले ना मग अनेक लोक डॉक्टर झाले इंजिनियर झाले शिक्षक झाले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र मोठा आहे पहिल्यापासून मोठा आहे याच शिक्षण पद्धतीमध्ये मोठा आहे ना हो असा काय साक्षात्कार झाला बाकीच्यांना की ज्याच्यातनं तुम्ही महाराष्ट्रावरती गोष्ट आणताय पाचवी नंतर हिंदी घेऊन मला असं वाटतं हिंदी घेऊन म्हणण्यापेक्षा हिंदी ऑप्शनल असताना हिंदी संस्कृत मध्ये शिकून दादा घोषित झाले की शिक्षण मंत्री